नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्याचे वितरण सुरू. मागचे थकीत हप्तेसुद्धा जमा झालेले आहेत. उर्वरित हप्ता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जमा होईल. तर काही शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळाले आहेत, काही शेतकऱ्यांना 2000 रुपये, पण काहींना अजून नमोचा 6वा हप्ता भेटला नाही. शेतकरी बांधवांनो, काळजी करू नका, उद्यापर्यंत तुमच्या खात्यावरती रक्कम येतील. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे वितरण आजपासून सुरू झाले असून अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा झाल्याचा संदेश प्राप्त झाला आहे. शेतकरी बांधवांनो, विशेष म्हणजे काही लाभार्थ्यांना मागील थकीत हप्ते देखील एकत्र मिळाले असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्यांच्या मागणीला प्रतिसाद देत राज्य शासनाने नमो शेतकरी सन्मान निधीच्या 6व्या हप्त्याच्या वितरणासाठी निधी मंजूर केला. हा निधी 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल अशी अपेक्षा होती, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे विलंब झाला. अखेर 2 एप्रिल 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून एकूण 2170 कोटी रुपयाचा निधी वितरित केला जात असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. थकीत हप्ते आणि 6व्या हप्त्याचे वितरण सुरू. मार्च महिन्याच्या अखेरीस बँक प्रक्रियेमुळे आणि काही तांत्रिक कारणामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा होऊ शकला नव्हता. मात्र आता शासनाने त्वरित पावले उचलत थकीत हप्ते आणि 6वा हप्ता दोन्ही एकत्र वितरित करण्यास सुरुवात केली आहे. अनेक शेतकऱ्यांना यापूर्वी 2 ते 3 हप्ते प्राप्त झाले होते, तर काहींना एकही हप्ता मिळालेला नव्हता. काहींना 5 हप्ते मिळाले होते, मात्र उर्वरित रक्कम बाकी होती. अशा सर्व शेतकऱ्यांना आता थकलेले हप्ते आणि 6वा हप्ता दोन्ही एकत्र जमा होत असल्यानं मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.